साहेब उदगीर शहरातल्या पारकट्टी गल्ली या ठिकाणी बिबट्या दिसला तो सी सी टी व्हीमध्ये कैदही झाला आहे प्रशासनाच्या वतीने काय हालचाल चालू काय सांगतात आज सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पारकट्टी गल्लीमध्ये सोशल मीडियामध्ये खरे आहे आणि सकाळी सकाळी तो बिबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही खरी आली यासंदर्भानं वनविभागाची जी काही लोकं आहेत अधिकारी आणि कर्मचारी त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेने तो, तो गेलेला असेल किंवा इतर सी सी टी व्ही फिट फुटेज जे असतील परिसरातील ते तपासणं चालू आहे आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या बाजारा दिशेने गेलेला असू शकतो परंतु ही सगळी आपली शक्यता आहे ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तपासत आहेत माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीने की या परिसरातील विशेषतः जुना परिसर आहे जुनं गाव आहे या परिसरातील लोकांनी अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसरूत होत आहेत ते सकाळी आहेत ते व्हिडिओज ओरिजिनल होते परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात अशा व्हिडिओवर विश्व अफवा अफांवर किंवा व्हिडिओवर विश्वास नकाठवून प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळ्या पोलीस दल आहे आम्ही जाऊन पॉलिस डिपार्टमेंट आहे आणि व्यस्तपूर्ण आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत लोकांना आश्वस्त वाटणार आपल्यासोबत आहे मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहोत पोलिसांची व्यस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत जी त्याची इथं त्या परिसरात असेल तर तो कॅच करू नसेल बाहेर गेला असेल तर मग आपण सुटकीचा विश्वास राहू धन्यवाद